महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
नागपूर शहरात गारमेंट्स गोदामाला आग, लाखो रुपयांचे नुकसान, कपडे जळून खाक, सुदैवाने जीवितहानी टळली. नागपूरमध्ये आज सकाळी भारत माता चौकातील साई गारमेंट्सच्या गोदामात भीषण आग लागली, ज्यात लाखो रुपयांचा माल जळून खाक झाला. मात्र सुदैवाने शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या आगीत जीवितहानी टळली आणि दमकल दलाने वेळेत आग विझवली. याशिवाय या वर्षात मास्का 7 मे, वांजरा ऑक्टोबर आणि इमामवाडा एप्रिल यासारख्या इतर ठिकाणीही गोदामांना आग लागण्याच्या घटना घडल्या आहेत, ज्यात मोठे आर्थिक नुकसान झाले आहे, पण जीवितहानी नाही. भारतमाता चौक, बाजीराव गल्ली, नागपूर शहरातील साई गारमेंट्स येथे प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटने आग लागली. यामध्ये लाखोचे कपडे जळून खाक झाले, पण वेळेत कार्यवाहीमुळे मोठी दुर्घटना टळली. अग्निशमन दलाच्या 6 गाड्यांनी आग विझवली व रहिवाशांना सुरक्षित बाहेर काढले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नागपूर.